एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा. नमस्कार मित्र हो, महाराष्ट्र शासनातर्फे दिनांक 1 ते 15 ऑगस्ट 2024पर्यंत महसूल पंधरवडा साजरा करण्यात येत असून या अंतर्गत प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या योजनाबाबत विविध कार्यक्रम उपक्रम हाती घेण्यात येत आहेत. दिनांक 12 ऑगस्ट 2024 या दिवशी एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा या अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र मुंबई उपनगर यांच्या संयुक्त विद्यमाने एक शिबिर सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत शहाजीराजे भोसले क्रीडा संकुल, Andheri sports complex, JP road, Andheri पश्चिम, मुंबई 400053 येथे आयोजित करण्यात येत आहे. या शिबिरात दिव्यांगासाठी धर्मवीर आनंद दिघे पेन्शन योजना नोंदणी, दिव्यांगासाठी महसूल विभागाकडील विविध प्रमाणपत्र काढणे, निरामय आरोग्य विमा योजना अर्ज, UDID कार्डकरिता नोंदणी, शासनाच्या विविध योजनांची माहिती, कृत्रिम साहित्याकरिता नोंदणी इत्यादी कार्यक्रम हाती घेण्यात येणार आहेत. तरी मुंबई व परिसरातील सर्व दिव्यांग बंधू भगिनी यांना विनंती करण्यात येते की आपण वरील शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच या उपक्रमात सहभागी होण्यासाठी ही माहिती आपल्या परिचयातील दिव्यांग व या क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांना अवश्य पाठवावी ही नम्र विनंती.